आज आपण चिवड्याचे 4 प्रकार पाहणार आहोत. यामध्ये आपण भाजक्या पोह्याचा चिवडा, मुरमुऱ्याचा चिवडा, यासोबतच पातळ पोह्याचा चिवडा आणि तळलेला चिवडा असे 4 प्रकार पाहणार आहोत. चारही प्रकार एकदम मस्त होतात खायला, नक्की ट्राय करा आणि रेसिपी जर आवडली तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण सुरुवात भाजक्या पोह्याच्या चिवड्यापासून करूयात. सगळ्यात आधी यासाठी आपण एक घरी मसाला तयार करतोय. त्यासाठी कढईमध्ये थोडंसं तेल घेतलं आहे, त्यामध्ये जिरं घालायचे, बडीसोप, धने, यासोबतच तीळ घालायचे, थोडंसं दगडफूल घालायचे, दालचिनी घालायची आहे. आता यासाठी जे सगळे मसाले घेतलेले आहेत मी त्याची लिस्ट मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते. आता हे सगळे मसाले किती पोह्यासाठी वापरायचे अगदी डिटेलमध्ये मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सगळं साहित्य देते, कोणते कोणते मसाले घेतले, त्याचं प्रमाण किती आहे ते. आता हे सगळे मसाले घालून हलकंसं याला भाजून घ्यायचे आणि गार करून मिक्सरमधून बारीक करायचे. आता यानंतर आपल्याला भाजके पोहे लागणार आहेत. तर हे कुठल्याही किराणा दुकानात मिळतात, पण ते खूप क्रिस्पी नसतात. तर त्याला एकदम क्रिस्पी बनवण्यासाठी अशा पद्धतीने आपल्याला याला एका पातेल्यामध्ये किंवा कढईमध्ये घ्यायचे आणि कमी फ्लेमवरती सतत हलवत भाजून घ्यायचे. यामुळे हे जे पोहे आहेत छान क्रिस्पी होतात, कुरकुरीत होतात आणि आपला जो चिवडा आहे छान शेवटपर्यंत कुरकुरीत राहतो. आता इथे अशा पद्धतीने हे जे पोहे आहेत मी हलकेसे भाजून घेतलेत. भाजताना गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची. आता हे व्यवस्थित भाजले गेले किंवा असे हाताला गरम लागायला लागले की बाजूला ठेवायचं. आता यासाठी तेल गरम करायला ठेवलं आहे. आता तेल किती घ्यायचं याचंसुद्धा मी प्रमाण तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते, कारण यासाठी आपल्याला तेल जास्त लागतं, पण त्याचं प्रमाण योग्यच असायला हवं. आता डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, डिस्क्रिप्शन नक्की चेक करा. त्यामध्ये आपल्याला शेंगदाणे असे चांगले तळून घ्यायचे. याच पद्धतीने आपल्याला यामध्ये खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहेत, ते देखील तळून घ्यायचे आहेत. आता हे व्यवस्थित तळले गेलेत, काढून घेऊयात. यापेक्षाही लाल करायचे नाहीत जास्त, नाहीतर ते नंतर काळे होतात. आता हे मी काढून घेते आणि याच पद्धतीने आपण राहिलेलं साहित्यसुद्धा तळून घेऊयात. आता इथे मी डाळवं घेतलं आहे. डाळवं तळायला वेळ लागत नाही जास्त, कारण ते ऑलरेडी भाजलेलंच असतं. तर ते आपल्याला अशा पद्धतीने अगदी हलकंसं 2 ते 3 मिनिटासाठी फक्त तळून घ्यायचे आणि काढून बाजूला ठेवायचे. आता यामध्ये मी कढीपत्ता घालते. कढीपत्ता भरपूर घ्यायचा आणि चांगला कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तो तळून घ्यायचा आहे. आता कढीपत्ता देखील बघू शकता चांगला तळला गेलेला आहे, काढून घेऊयात आणि बाजूला ठेवूयात. आता याच पद्धतीने यामध्ये मी लसूण घातलेला आहे. लसूण ठेचून घ्यायचा आणि तो सुद्धा चांगला कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. तर लसूणही छान तळला गेलेला काढून घेते.
आणि याच पद्धतीने यामध्ये मी कांदा तळून घेते. आता इथे ओला कांदा घेतलेला आहे, वाळलेला कांदाही तुम्ही यासाठी वापरू शकता, पण नसेल तसा ओला कांदासुद्धा छान लागतो चिवड्यामध्ये. फक्त तो व्यवस्थित आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत तळायचा आहे. जर त्यामध्ये मॉइश्चर राहिलं तर चिवडा नरम पडू शकतो. कांदा चांगला असा तळला गेला की काढून घ्यायचा आणि याच पद्धतीने राहिलेला सगळा कांदा आपल्याला तळून घ्यायचा आहे. इथे सगळा कांदा तळून घेतलेला आहे. गॅस मी बंद केला आहे. गॅस बंद करून आपल्याला या तेलामध्ये हा कांदा असाच ठेवायचा आणि हे थोडंसं गार व्हायला ठेवायचं आहे. आता हे कांदा आणि तेल थोडंसं गार झाल्यानंतर यामध्ये आपल्याला मसाले घालायचे. यामध्ये मी हिंग घातलेला आहे, हळद घातली आहे, यासोबतच यामध्ये मिरची पावडर घालायची आहे, मीठ घालूयात. आता याचंसुद्धा प्रमाण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. पण जो तयार करून घेतलेला मसाला आहे तो घालायचा आहे. आता हे सगळं मिक्स करून घेऊयात. गॅस बंदच ठेवायचा, पुन्हा सुरू करायचा नाही. आणि हे सगळे जे मसाले आहेत तेल थोडंसं गार झाल्यानंतरच या तेलामध्ये टाकायचे. यासोबतच आपण यामध्ये मीठ घालूयात. आता हे व्यवस्थित सगळं मिक्स झालं आहे. आता हा जो तयार केलेला मसाला आहे तो आपण या भाजून घेतलेल्या पोह्यामध्ये घालूयात आणि याला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता शक्यतो चिवड्यासाठी कुठलंही मोठं भांडं घ्यायचं म्हणजे त्याला व्यवस्थित मिक्स करता येतं. अशा पद्धतीने मिक्स करायचे. यासाठी तेल थोडंसं जास्त लागतं कारण हे पोहे भाजलेले आहेत, आपण तळून घेतलेले नाहीत, तर त्यामुळे इथे जे प्रमाण दिलेलं आहे ते प्रमाण घ्या. खूप छान होतो चिवडा, अगदी कोणी ओळखणारही नाही की हा भाजक्या पोह्यांचा चिवडा आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपल्याला पिठी साखर घालायची आहे. कुठलाही चिवडा असो पिठी साखर शेवटीच घालायची. पिठी साखर घालून असं मिक्स करून घ्यायचे आणि आपण जे बाकीचं तळून घेतलेलं साहित्य आहे तेही यामध्ये घालून मिक्स करायचं आहे. तर खूप टेस्टी लागतो, नाशिकचा प्रसिद्ध असा हा चिवडा आहे. जर तुम्ही हा व्हिडिओ नाशिकहून पाहत असाल तर कमेंट करून सांगा या चिवड्याचं नाव. तर बघू शकता एकदम मस्त आपला भाजक्या पोह्याचा चिवडा इथे तयार झालेला आहे. आता यानंतर आपण कोल्हापुरी भडंग कसं बनवायचं ते पाहणार आहोत. आता त्यासाठी आपल्याला मुरमुरे लागणार आहे. जे भडंगसाठी वापरतात तेच मुरमुरे घ्यायचे आणि त्याला देखील आपल्याला हलकंसं गरम करून घ्यायचं आहे. गरम करून घेतल्यामुळे आधी सांगितलं तसं ते छान कुरकुरीत होतात आणि चिवडाही छान शेवटपर्यंत कुरकुरीत राहतो. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आणि सतत हलवत राहायचं आहे. हवं तर तुम्ही ऊन असेल तर ऊनही देऊन घेऊ शकता. आता अशा पद्धतीने हे मुरमुरे गरम होईपर्यंत याला भाजून घ्यायचं आणि बाजूला ठेवायचे. आता कढईमध्ये मी थोडंसं तेल घेतलं आहे, खूप जास्तही तेल घेण्याची गरज नाही. तेल गरम झालं की त्यामध्ये शेंगदाणे घालायचे. यासाठी लागणारं जे प्रमाण आहे साहित्याचं त्याची लिस्ट मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते, कोल्हापुरी भडंग अशा नावाने. तर अगदी योग्य प्रमाण तिथे अगदी मिठासहित योग्य प्रमाण मी दिलेलं आहे, त्यासाठी डिस्क्रिप्शन नक्की चेक करा. आता अशा पद्धतीने शेंगदाणे चांगले तळून घ्यायचे. सगळं जे साहित्य आपण चिवड्यासाठी वापरतो ते सगळं व्यवस्थित आपल्याला तळून घ्यायचं आहे. आता शेंगदाणे छान तळून झालेले आहेत, काढून घेते. आता यामध्ये मी कढीपत्ता घालते. कढीपत्ताही चांगला कुरकुरीत होईपर्यंत तळायचा. कढीपत्ता भरपूर वापरायचा म्हणजे चिवडा छान होतो, त्याला फ्लेवर मस्त येतो. कढीपत्ता देखील छान कुरकुरीत झालेला आहे, काढून घेऊयात. आता या तेलामध्ये आपण लसूण घालूयात. कोल्हापुरी भडंग म्हटलं की लसूण जास्त प्रमाणामध्ये असतो त्यामध्ये आणि त्यामुळे चिवडा खूप जास्त टेस्टी लागतो, एवढा खमंग लागतो. जर तुम्ही एकदा बनवला तर नेहमीच बनवाल, एवढा टेस्टी हा चिवडा होतो. लसूण असा भरपूर घ्यायचा आहे आणि तो देखील आपल्याला चांगला कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. लसूण जेवढा छान कुरकुरीत तळला जाईल तेवढा त्याला फ्लेवरही छान येतो आणि आपला जो चिवडा आहे तोही छान कुरकुरीत राहतो. लसणामध्ये मॉइश्चर राहिलं तर चिवडा मऊ पडू शकतो. तर बघू शकता अशा पद्धतीने लसूण चांगला तळून झाला की काढून घ्यायचा आहे आणि आपण जे गरम करून घेतलेले मुरमुरे आहेत त्यामध्ये घालायचं आहे. आता गॅस बंद करायचा आहे आपल्याला आणि हे तेल 5 मिनटं गार होऊ द्यायचं आहे. तेल जरासं गार झाल्यानंतर यामध्ये आपल्याला हळद आणि लाल मिरची पावडर घालायची. काश्मीरी आणि रेग्युलर दोन्ही घातली. धनेपूड घालायची आहे, जिरेपूड घालून हे मिक्स करून घ्यायचं. गॅस सुरू करायचा नाही आपल्याला, बंदच ठेवायचं आहे. आता हे मिक्स करते. गरज वाटली तर यामध्ये आणखी थोडंसं तेल घालायचं. आपण जे हे साहित्य तळून घेतलेलं बाजूला काढून ठेवलेलं तेल असतं तेच घालायचं, कच्चं तेल यामध्ये घालायचं नाही. किंवा तुम्ही बाजूला पुन्हा थोडंसं तेल गरम करून घेऊन घालू शकता. पुन्हा मी यामध्ये थोडंसं तेल घातले आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेतले. तेलाचं प्रमाण खूप जास्तही नाही घ्यायचं. आता यासोबतच यामध्ये आपल्याला गरम मसाला घालायचा आहे, मीठ घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता इथे आपण जे सगळं तळून घेतलेलं साहित्य आहे ते आधी आपण एकत्र करून घेऊयात. नाहीतर काय होतं, आपण जो मसाला तयार केलेला आहे तो फक्त हे तळलेलं जे साहित्य आहे, कढीपत्ता असेल, शेंगदाणे असतील, यालाच लागून बसतो, याला चिकटला जातो आणि मग जे मुरमुरे आहेत त्याला लागला जात नाही. त्यामुळे असं हे अगोदर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर यामध्ये असा थोडा थोडा मसाला घालायचा आहे आणि याला व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मसाला व्यवस्थित मिक्स होणं खूप गरजेचं आहे. आता बघू शकता अशा पद्धतीने हे मी व्यवस्थित मिक्स करून घेते. मसाला पूर्णपणे मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपल्याला पिठी साखर घालायची. पिठी साखर नेहमी शेवटी घालायची कुठल्याही चिवड्यामध्ये आणि याला पुन्हा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
तर खूप टेस्टी असा हा चिवडा होतो. जर तुम्ही कोल्हापूरहून हा व्हिडिओ पाहत असाल तर कोल्हापूरचा कुठला चिवडा खूप फेमस आहे ते मला कमेंट करून नक्की सांगा. सेम त्याच पद्धतीचा त्याच चवीचा हा चिवडा लागतो. नक्की ट्राय करा ही रेसिपी. तर बघू शकता इथे मस्त असं आपलं कोल्हापुरी भडंगसुद्धा तयार झालेला आहे, कोल्हापुरी चिवडा तयार झालेला आहे. आता यानंतर आपण अगदी झटपट तयार होणारा पातळ पोह्याचा चिवडा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. आता त्यासाठी आपल्याला असे पातळ पोहे जे मिळतात ते स्वच्छ करून घ्यायचे, निवडून घ्यायचे आणि आधी याला आपल्याला गरम करून घ्यायचे. आता कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये हे पोहे घालूया. 2-3 बॅचमध्ये भाजून घेतले तरीही चालतात. याला सतत हलवत आपल्याला भाजून घ्यायचे. गॅसची फ्लेम मोठी ठेवायची नाही आपल्याला, थोडी कमीच ठेवायची आणि कमी फ्लेमवरतीच याला भाजून घ्यायचं. खूप जर तुम्ही मोठी फ्लेम केली तर हे पोहे आकसले जातात, त्यामुळे खूप मोठी फ्लेम न करता कमी फ्लेमवरतीच याला असं भाजून घ्या. हे छान कुरकुरीत होईपर्यंत भाजायचं आपल्याला. अशा पद्धतीने आता हे चांगलं भाजलं गेलेले बघू शकता. भाजलं गेलं हे व्यवस्थित की असं त्याचा चुरा होतो हाताने थोडंसं त्याला प्रेस केलं की. आता हे आपण बाजूला ठेवूया आणि कढईमध्ये थोडंसं तेल घेतलेलं आहे. तेल खूप जास्त लागत नाही. यामध्ये आपल्याला शेंगदाणे तळून घ्यायचे. शेंगदाणे छान कुरकुरीत होईपर्यंत तळायचे. तर हा अतिशय झटपट होणारा असा चिवड्याचा प्रकार आहे. जर तुम्ही कुठे प्रवासासाठी जाणार असाल, हॉस्टेल वरती मुलांना द्यायचं असेल तर त्यासाठी सुद्धा एक बेस्ट असा ऑप्शन आहे. याच पद्धतीने इथे मी आता खोबरं, लसूण हे सगळं साहित्य तळून घेणार आहे. आता इथे मी खोबरं छान तळून घेतलं. यामध्ये आपण थोडंसं डाळवं घालूया. डाळवं ही 1-2 मिनटं फक्त तळून घ्यायचे आणि लगेच याला काढून घ्यायचे. आता यामध्ये मी कढीपत्ता घालते. कढीपत्ता देखील चांगला कुरकुरीत होईपर्यंत तळूया. कढीपत्ताही छान तळून झालेला आहे. आता हिरवी मिरचीसुद्धा चांगली कुरकुरीत होईपर्यंत तळायची. शक्यतो हिरवी मिरची सगळ्यात शेवटी तळायची, नाहीतर मग बाकीचं साहित्य तळेपर्यंत त्याचा खूप ठसका होतो तेलाचा, त्यामुळे सगळ्यात शेवटी तळायची. मिरची छान तळून झाली की लसूण चांगला कुरकुरीत होईपर्यंत तळायचा. ज्या मसाल्यांना वास जास्त असतो ते मसाले सगळ्यात शेवटी तळायचे आणि तेल कमी वापरायचं. जास्त तेलामध्ये हे मसाले तळायचे नाहीत ना, ते याचा जो फ्लेवर आहे तो त्या तेलामध्येच उतरतो आणि तेवढं तेल आपण चिवड्यासाठी वापरणार नसतो. त्यामुळे जेवढं तेल तुम्ही चिवड्यासाठी वापरणार आहात तेवढ्याच तेलामध्ये हे सगळे पदार्थ आपल्याला तळून घ्यायचे. लसूण देखील असा चांगला कुरकुरीत झाला की काढून घ्यायचा आहे आणि यामध्ये आता कोथिंबीर तळून घ्यायची.
कोथिंबीरही चांगली अशी क्रिस्पी झाली, कुरकुरीत झाली की काढून घ्यायची. आणि आता गॅस बंद करायचा आहे. या गरम तेलामध्ये मी थोडी मोहरी घातली आहे, पांढरे तीळ घातलेले आहेत आणि हिंग घातला आहे. पुन्हा गॅस सुरू करायची आता गरज नाही, गॅस बंद ठेवायचा आहे. आणि आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण एक मसाला तयार करूयात झटपट. त्यामध्ये लाल मिरची पावडर घालायची, हळद घालायची, मीठ घालायचं चवीनुसार. यासोबतच यामध्ये थोडी आमचूर पावडर घालायची आहे. काळं मीठ, आमचूर पावडर किंवा गरम मसाला, तुम्हाला यातले जे मसाले आवडतात ते तुम्ही घालू शकता. बडीसोप घालते मी थोडी, यातले जे आवडत नाहीत ते तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. धणे घातले आणि साखर घातली. आता आपण हे मिक्सरला फिरवून घेऊया. आता आपला एकदम झटपट मसाला इथे तयार झालेला आहे. आता इथे जे भाजून घेतलेले पोहे आहेत तेही थोडे गार झालेत. हे सगळं जे आपण तळून घेतलेले साहित्य आहे ते यामध्ये घालूया आणि याला मिक्स करून घेऊयात. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपण जो तयार करून घेतलेला मसाला आहे तो तुम्ही असाही यावरती थोडासा घालू शकता, पण सगळाच मसाला जर असा घातला या पोह्यामध्ये तर तो सगळा मसाला पोह्याला लागला जाणार नाही. थोडासाच घालायचा, एखादा चमचाभर असा मिक्स करून घ्यायचा आहे आणि राहिलेला जो मसाला आहे तो आपल्याला तेलात घालायचा, म्हणजे या पोह्याला तो व्यवस्थित लागला जाईल. आता हे मी मिक्स करून घेतले. आपलं हे जे तेल आहे गार झालेले, तयार करून घेतलेला मसाला यामध्ये घालूया आणि याला मिक्स करून घेऊयात. हे तेल गार झाल्यानंतर यामध्ये हा मसाला घालायचा आहे. अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आणि या पोह्यामध्ये याला व्यवस्थित आपल्याला मिसळून घ्यायचं. हाताने व्यवस्थित मिक्स करायचं. तर इथे पाहू शकता एकदम झटपट तयार होणारा पातळ पोह्याचा चिवडा देखील आपल्या इथे तयार झालेला आहे, जो की खूप टेस्टी लागतो. आता यानंतर आपण पोह्याचा तळलेला चिवडा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. हा चिवडा खूप जास्त टेस्टी होतो. विकत तुम्ही कुठल्याही हॉटेलमध्ये हा चिवडा पाहत असाल त्यापेक्षा सुद्धा हा टेस्टी होतो आणि तेवढा तेलकटही नसतो. तेलकट होऊ नये म्हणून काय करायचं हेही मी तुम्हाला यामध्ये सांगणार आहे. आता सगळ्यात आधी काय करायचं, एका वाटीमध्ये आपल्याला लाल तिखट, हळद, यासोबतच मीठ, तुम्हाला जे जे मसाले घालायचे आहेत यामध्ये ते सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. यासोबतच मी यामध्ये थोडी आमचूर पावडर घातली, थोडी बडीसोपची पूड करून घेतली ती घातली, जिरेपूड घातली आणि थोडी पिठी साखर घेतली. आता हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता हे आपल्याला आधीच करून ठेवायचं, हा जो मसाला आहे असा इन्स्टंट, किंवा तुम्ही मिक्सरला फिरवून देखील घेऊ शकता. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून झालं की आता आपल्याला पोहे घ्यायचे आहेत. जे आपण रेग्युलर कांदे पोहेसाठी पोहे वापरतो ते पोहे घेतलेले आहेत मी इथे. तेल गरम करायचं आहे. आता या चिवड्यासाठी आपल्याला तेल चांगलं कडकडीत गरम करायचं आहे. जर तुम्ही कमी गरम तेलामध्ये हे पोहे तळले तर पोहे तेलकट होतात, व्यवस्थित फुलतही नाही. त्यामुळे तेल चांगलं गरम करून घ्या कडकडीत आणि मगच अशा पद्धतीने पोहे तळून घ्या. आता हे पोहे छान अशा पद्धतीने तळून घ्यायचे. एकदाच जास्त पोहेही तळायचे नाहीत आपल्याला. एक दोन एक दोन बॅच झाल्या की आपल्याला एका पेपरमध्ये किंवा परातीमध्ये काढून घेतले की त्यामध्ये आपण तयार करून घेतलेला जो मसाला आहे तो असा घालायचा. थोडा थोडा मसाला घालायचा, मिक्स करायचा. पोहे जोपर्यंत गरम आहेत तोपर्यंतच त्याला हा जो मसाला आहे व्यवस्थित लागला जातो. नंतर जर तुम्ही यामध्ये मसाला घातला तर त्याला मसाला लागला जाणार नाही. तर अशा पद्धतीने थोडे पोहे तळून झाले की त्यामध्ये थोडासा मसाला घालायचा, पुन्हा पोहे तळायचे आणि पुन्हा त्यामध्ये आपल्याला मसाला घालायचा. या पद्धतीने आपल्याला हे सगळं तळून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये मसाला घालायचा आहे. आता पुन्हा मी काही पोहे तळून घेतले, त्यामध्ये हा मसाला घालते आणि मिक्स करून घेते. जेवढे गरम असताना तुम्ही यामध्ये मसाला घालाल तेवढा आपला चिवडा छान होतो, त्याला टेस्ट छान येते. आता हे मिक्स झालं आहे. आता यामध्ये आपण शेंगदाणे तळून घेऊया. तुम्हाला जे साहित्य यामध्ये घालायचं आहे ते सगळं आपण तळूनच घालणार आहोत. शेंगदाणे चांगले तळून झालेत, काढून घेते. तळून घेतलेले शेंगदाणे अशा पद्धतीने या पोह्यावरती घालायचे. याच पद्धतीने ते मी डाळवं तळून घेणार आहे. खोबऱ्याचे काप करून घेतले तेही तळून घेते. थोडे काजू घेतलेले आहेत ते सुद्धा आपण तळूनच घेणार आहोत. खूप जास्तही डार्क करायचं नाही याला, हलकासा सोनेरी रंग आला की काढून घ्यायचे. याच पद्धतीने थोडे मनुके घेतले. मनुके साधारण अर्धाच मिनटं लागतो फुलायला, लगेच काढून घ्यायचे. यामध्ये मी कढीपत्ता घातला आहे, तोही तळून घेते. कढीपत्ताही चांगला कुरकुरीत झाला की काढून घ्यायचा. आता हिरवी मिरची घेतली, हिरवी मिरची ऑप्शनल आहे यामध्ये, तुम्ही फक्त लाल मिरची पावडरही घालू शकता, त्याचा चिवडा छान लागतो. आता मिरची जर घालणार असाल तशी चांगली तळलेली पाहिजे, काढून घ्यायची. लसूण घालायचा आहे, तोही चांगला कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. आता आपण इथे जेवढेही प्रकार पाहिले सगळ्यामध्ये साहित्य आपण तेच पदार्थ वापरलेले आहेत, पण प्रत्येक चिवड्याची टेस्ट वेगळी लागते. आता इथे मी तीळ घातलेले, तीळही चांगले एक दोन मिनटं फ्राय करून घ्यायचे, तळून घ्यायचे आणि हे तळून घेतलेले जे पोहे सगळं साहित्य आपण घेतले त्यामध्ये घालायचे. आता सगळं जेवढं साहित्य आपल्याला यामध्ये घालायचं होतं मी तळून घेतले आणि तळल्यानंतर ह्या पोह्यावरती घातलं. आता आपला जो मसाला आहे थोडासा शिल्लक राहिलेला तो मसाला आपल्याला यामध्ये घालायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचा आहे.
तर खूप टेस्टी होतो, नक्की ट्राय करा तुम्ही या पद्धतीने तळलेला चिवडा. अजिबात तेलकटही होत नाही आणि विकतच्यापेक्षा खूप जास्त टेस्टी लागतो. आता मसाला घालून याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बघू शकता याला रंगही छान आलेला आहे. वाटल्यास तुम्ही हळदीचं प्रमाण जर जास्त हवं असेल तर आणखी थोडंसं वाढवू शकता, जर तुम्हाला डार्क कलर हवा असेल तर. आता बघू शकता इथे हे मस्त व्यवस्थित मिक्स झाले आणि खूप टेस्टी असा आपला तळलेला पोह्याचा चिवडासुद्धा तयार झालेला आहे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि यापैकी तुम्हाला कुठला प्रकार चिवड्याचा जास्त आवडतो ते मला कमेंट करून नक्की सांगा.